रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नीरव मोदीचा बंगला तीस किलो स्फोटके वापरून झाला जमीनदोस्त. पंजाब नॅशनल बँकेला करोडो रुपयांचा गंडा घालणारा मुख्य आरोपी नीरव मोदीचा अलिबाग तालुक्यातील किहीम येथील बंगला नियंत्रित स्फोटाने पाडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पूर्णपणे जमीनदोस्त झाला नाही. बंगला पाडण्यासाठी एकशे दहा जिलेटिन कांड्या, तीस किलो स्फोटके वापरण्यात आले. यांचा अंदाजे खर्च एक कोटी वीस लाख रुपये असल्याचे बोलले जाते. नीरव मोदी फरार झाल्यानंतर सक्त वसुली संचालनालयाने त्याची मालमत्ता जप्त केली आहे. त्यात किहीम येथील या बंगल्याचाही समावेश आहे. सत्तर गुंठे जागेवर समुद्राच्या किनारी तीस हजार चौरस फुटाचे बांधकाम करून हा आलिशान बंगला उभारण्यात आला आहे.
कालपासून होल मारून सगळे डायनॅ एक्सप्लोजिव्ह लावले होते त्या होलमध्ये. आज सगळे कनेक्टिव्हिटी केलेली आहे, डा वायर सगळ्या डायनामिटचे जोडलेले आहेत, सगळे एव्हरीथिंग is ready.
किती वेळ स्फोट होईल?
पन्नास लोक काम करतात गेले तीन दिवस रात्र. आज आम्ही पहाटे सहा वाजता पहाटे सहा वाजता आम्ही इथून गेलो साईडवर. तीस किलो स्फोटकं वापरली त्यांनी.
स्वागता जैन, रायगड मिरर, मुरुड.